प्रिय गोष्टींचा त्याग एका क्षणात करता यावा इतकं नियंत्रण असावं मनावर. मनुष्याच्या जीवनात काही गोष्टी इतक्या प्रिय, महत्त्वाच्या किंवा जवळच्या होतात की त्यांच्याशिवाय जगणं अशक्य वाटतं. या गोष्टी वस्तू, नाती, सवयी किंवा अगदी आपल्या स्वप्नांशीही संबंधित असू शकतात. पण कधीकधी परिस्थिती, जबाबदाऱ्या किंवा मानसिक शांततेसाठी या गोष्टींचा क्षणात त्याग करणं गरजेचं ठरतं. मानसशास्त्र सांगतं की अशा त्यागासाठी स्वनियंत्रण, सेल्फ कंट्रोल हे एक महत्त्वाचे मानसिक कौशल्य आहे. हे कौशल्य फक्त साध्य करण्यासाठीच नव्हे तर भावनिक स्वातंत्र्यासाठी अत्यावश्यक आहे. नंबर 1, प्रिय गोष्टींचा त्याग का कठीण असतो? भावनिक जोड, इमोशनल अटॅचमेंट. मेंदू प्रिय गोष्टींना डोपामिन सिस्टीमद्वारे बक्षीस, रिवॉर्ड म्हणून नोंदवतो. त्या गोष्टी आपल्या ओळखीचा भाग बनतात. त्यांचा अभाव म्हणजे मेंदूला तोट्याचा धोका वाटतो. हानी टाळण्याची प्रवृत्ती, लॉस ॲव्हर्शन. संशोधनानुसार एखादी प्रिय गोष्ट गमावण्याची वेदना नवीन गोष्ट मिळाल्याच्या आनंदापेक्षा दुप्पट तीव्र असते. म्हणूनच आपल्याला गमावणं टाळण्याची नैसर्गिक प्रवृत्ती असते. मानसिक अवलंबित्व. प्रिय गोष्टी, नाती किंवा सवयी अनेकदा तणाव कमी करणारे मानसिक आधार बनतात. त्याग केल्यावर मानसिक शून्यता निर्माण होते. नंबर 2, मानसशास्त्रातील स्वनियंत्रणाची व्याख्या. स्वनियंत्रण म्हणजे आपल्या भावना, विचार आणि कृतींवर जाणून बुजून नियंत्रण ठेवण्याची क्षमता. हे दोन प्रमुख टप्प्यांमध्ये कार्य करते. नंबर 1, तात्काळ प्रतिक्रिया टाळणे. भावनांनी गाफील होऊन निर्णय न घेणे. नंबर 2, दीर्घकालीन हिताचा विचार करणे. क्षणिक सुखापेक्षा भविष्यकाळातील परिणाम महत्त्वाचे समजणे. बामिस्टर आणि सहकाऱ्यांनी 1994 यामध्ये दाखवून दिलं, स्वनियंत्रण ही एक मानसिक स्नायूंसारखी क्षमता आहे जी सरावाने मजबूत करता येते. नंबर 3, मेंदूतील भूमिका. Prefrontal cortex. निर्णय क्षमता, दीर्घकालीन नियोजन, नैतिक विचार यासाठी जबाबदार. प्रिय गोष्टींचा त्याग करण्यासाठी हा भाग सक्रिय राहणे आवश्यक. ॲमिगडाला भावनिक प्रतिक्रिया नियंत्रित करते. तीव्र भावनिक जोड तुटवण्याची प्रतिकारक शक्ती ॲमिगडालातूनच येते. डोपामिन सिस्टीम प्रिय गोष्टींबद्दल चांगलं वाटण्याचा संकेत देते. त्याग करताना या सिस्टीमवर नकारात्मक अभिप्राय येतो, ज्यावर मानसिक प्रशिक्षणाने मात करता येते. नंबर 4, संशोधनाधारित दृष्टिकोन. Mindfulness meditation. Harvard Medical School यांच्या संशोधनानुसार 8 आठवड्यांच्या माइंडफुलनेस सरावाने प्रीफ्रंटल कॉर्टेक्स मजबूत होतो. त्यामुळे भावनिक निर्णयाऐवजी तर्काधारित निर्णय घेण्याची क्षमता वाढते. डिले ग्रॅटिफिकेशन. प्रसिद्ध मार्शमेलो टेस्ट, वॉल्टर मिचेल, 1972 यामध्ये दाखवते की जे मुलं क्षणिक सुख टाळू शकतात ती भविष्यात अधिक यशस्वी होतात. प्रिय गोष्टींचा त्याग ही याच क्षमतेची प्रगल्भ आवृत्ती आहे.
Cognitive reframing. Beck's cognitive थेअरीनुसार आपण प्रिय गोष्टींबद्दलच्या विचारांचा अर्थ बदलला तर त्यांचा त्याग सोपा होतो. उदाहरणार्थ, ही गोष्ट गमावणं म्हणजे माझं नुकसान ऐवजी ही गोष्ट गमावणं म्हणजे माझं स्वातंत्र्य असा विचार करणे. नंबर 5, मानसिक नियंत्रण विकसित करण्याचे उपाय. भावनिक अलिप्तता सराव. नाती, वस्तू किंवा सवयींना माझ्या आयुष्याचा भाग म्हणून बघा, माझं आयुष्य म्हणून नव्हे. यामुळे गमावल्यावर धक्का कमी बसतो. जर असं झालं तर योजना, if then planning. मनात आधीच परिस्थितीचा सराव करा. उदाहरणार्थ, जर ही गोष्ट उद्या माझ्याकडून गेली तर मी टिंबटिंब करीन. लहान त्यागांचा सराव. दररोज एखादी आवडती पण गैरमहत्वाची गोष्ट सोडण्याचा सराव करा. उदाहरणार्थ, आवडता नाश्ता टाळणे, सोशल मीडिया न वापरणे. मूल्यांवर लक्ष केंद्रित करणे. प्रिय गोष्टींपेक्षा तुमच्यासाठी महत्त्वाची मूल्ये, स्वातंत्र्य, शांतता, आरोग्य यांना प्राधान्य द्या. नंबर 6, उदाहरणे. महात्मा गांधी असंख्य प्रिय सवयी, आराम आणि नातेसंबंध त्यागून तत्वनिष्ठ आयुष्य जगले. स्वनियंत्रणामुळे त्यांनी राजकीय आणि वैयक्तिक जीवनात स्पष्टता ठेवली. खेळाडू मोठ्या स्पर्धेसाठी आवडते पदार्थ, पार्ट्या आणि मनोरंजन टाळतात. त्यांचं लक्ष दीर्घकालीन उद्दिष्टावर असतं. व्यक्तिगत जीवन. एखाद्या व्यक्तीने मानसिक शांततेसाठी हानिकारक नातं एका क्षणात संपवणं, जरी ते नातं प्रिय असलं तरी. नंबर 7, त्याग करण्याचे मानसिक फायदे. भावनिक स्वातंत्र्य, एखाद्या गोष्टीवर अवलंबून नसणे, तणाव कमी होणे, गमावण्याची भीती संपणे, निर्णय क्षमता वाढणे, भावनांवर नियंत्रण, स्वतःवर विश्वास, मी कोणतीही परिस्थिती हाताळू शकतो असा आत्मविश्वास. नंबर 8, धोके आणि सावधगिरी. अत्याधिक अलिप्तता. खूपच अलिप्त झाल्यास नाती आणि आनंद हरवू शकतो. भावनिक दडपण. न सांगता, न वाटून घेता अचानक त्याग केल्याने मानसिक ताण वाढू शकतो. म्हणून संतुलित पद्धतीने नियंत्रण विकसित करणे आवश्यक. प्रिय गोष्टींचा त्याग करणं म्हणजे त्यांच्यावर प्रेम नसणं नाही, तर त्या गमावल्यावरही आपण स्थिर राहणं आहे. मानसशास्त्र सांगतं की ही क्षमता विकसित करणं म्हणजे जीवनातील अनिश्चितता, नुकसान आणि बदल यांना तोंड देण्याची तयारी करणं. स्वनियंत्रण ही केवळ मानसिक ताकद नव्हे, तर मानसिक स्वातंत्र्याची गुरुकिल्ली आहे. असा मनावरचा ताबा मिळवणं सराव, जागरूकता आणि दीर्घकालीन दृष्टिकोन यांच्यामुळे शक्य होतो. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या.
त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.